ahmedabadच्या meghaninagarमधील विमान दुर्घटनेत आतापर्यंत 265 जणांचा मृत्यू. विमानातील 241 आणि विमान ज्या हॉस्टेलवर कोसळलं त्या मेसमधल्या 24 डॉक्टर्सचाही मृत्यू. विमान अपघातातील मृत प्रवाशांचं शवविच्छेदन सुरू. ahmedabadच्या सिव्हिल रुग्णालयात नातेवाईकांचे डीएनए रिपोर्ट मॅच झाल्यानंतर मृतदेह नातेवाईकांना सुपूर्द केले जाणार. विमान अपघातातील आतापर्यंत 192 नातेवाईकांच्या डीएनए टेस्ट पूर्ण. डीएनए मॅचसाठी 72 तास लागणार. काहींचे नातेवाईक हे देशाबाहेर असल्यानं अजूनही काही जणांच्या डीएनए टेस्ट करणं बाकी आहे. विमान दुर्घटनेनंतर सिव्हिल रुग्णालयाबाहेर प्रवाशांच्या नातेवाईकांची गर्दी. आपल्या आप्तेष्टांची विचारपूस करताना नातेवाईकांच्या अश्रूंचा बांध फुटला. विमान अपघातामध्ये पनवेल तालुक्यातील न्हावागावच्या मैथिली पाटीलचा समावेश. हालाखीच्या परिस्थितीत शिक्षण घेऊन मैथिली एअर इंडियामध्ये कामाला लागली होती. डोंबिवलीतील रोशनीचे वडील आणि भाऊ ahmedabadला रवाना. रोशनी अपघातग्रस्त विमानात फ्लाईट क्रू म्हणून कार्यरत होती. मूळची नागपूरमधील रहिवासी यशा कामदारचा 2 महिन्याच्या मुलासह विमान दुर्घटनेत मृत्यू, तर सासू रक्षा मोढा यांचाही मृत्यू. लंडनमध्ये एका शोकसभेला जाण्यासाठी ते ahmedabadवरून निघाले होते. पंढरपूरच्या ज्येष्ठ नागरिक दाम्पत्याचं ahmedabad विमान अपघातामध्ये निधन. आशा पवार आणि महादेव पवार लंडनमध्ये त्यांच्या मुलाला भेटण्यासाठी निघाले होते. सांगोला तालुक्यातील हातीद गावचे ते मूळचे रहिवासी. ahmedabad विमान दुर्घटनेमध्ये maharashtraतील दीपक पाठक यांचा दुर्दैवी मृत्यू. दीपक पाठक हा एअर इंडियाचा क्रू मेंबर आणि बदलापूरचा रहिवासी. दुर्घटनेआधी त्यानं आईशी फोनवरून संवाद साधला होता. ahmedabadमधील अपघातग्रस्त विमानात aparna mahadik या मराठी क्रू मेंबर. aparna mahadik खासदार सुनील तटकरेंच्या नातेवाईक. विमान अपघातामध्ये मृत्यू झालेल्या aparna mahadik यांच्या कुटुंबियांची सुनील तटकरेंनी भेट घेतली. मुंबईतील निवासस्थानी जाऊन त्यांनी भेट घेतली. ahmedabad विमान दुर्घटनेतील एअर इंडियाच्या विमानाचे मुख्य वैमानिक सुमित सभरवाल मुंबईचे रहिवासी. आमदार दिलीप लांडेंनी सुमित सभरवाल यांच्या घरी जात त्यांच्या कुटुंबियांशी संवाद साधला. ahmedabad इथं घडलेल्या विमान अपघातामध्ये उदयपूरच्या शुभ मोदी आणि शगुन मोदी या बहीण भावाचा मृत्यू. दोघे बहीण भाऊ महिन्याभराच्या सुट्टीवर लंडनला फिरायला निघाले होते. शुभ आणि शगुन हे उदयपूरचे मार्बल व्यावसायिक रचित मोदी यांची मुलं आहेत. विमान दुर्घटनेतल्या मृतांमध्ये केरळच्या 38 वर्षीय रंजिता गोपालकुमार यांचा समावेश. त्यांच्या मागे 2 लहान मुलं आणि वृद्ध आई असा परिवार आहे. विमान अपघातामध्ये राजस्थानच्या एकाच कुटुंबातल्या 5 जणांचा मृत्यू. डॉक्टर कोमी व्यास आणि डॉक्टर प्रदीप जोशींसह मुलांचा मृत्यू. अपघातानंतर प्रवास सुरू होताना काढलेला शेवटचा सेल्फी समोर आलाय.
दुर्घटनाग्रस्त विमानाचा black box सापडला. black box मिळाल्यामुळे दुर्घटनेचं कारण कळणार. विश्लेषणासाठी दिल्लीला black box पाठवलाय. दुसरा black box मात्र अजूनही सापडला नाहीये. एअर इंडियाचं AI 171 विमान उड्डाणानंतर काही क्षणातच कोसळलं. विमानामध्ये एकूण 230 प्रवासी आणि 12 क्रू मेंबर्स होते. विमान अपघातानंतरचा पहिला व्हिडिओ समोर. विमान कोसळल्यानंतर काही क्षणात लोक पळून जातानाची व्हिडिओमध्ये दृश्य. स्थानिकांची जीव वाचवण्यासाठी धावपळ. ahmedabad च्या meghaninagar मध्ये भीषण विमान दुर्घटना. पंतप्रधान narendra modi आज दुर्घटनास्थळी जाऊन बचाव आणि मदत कार्याचा आढावा घेतील. ahmedabad मधील भीषण विमान अपघातामध्ये एक प्रवासी बचावला. रमेश विश्वास कुमार असं त्या बचावलेल्या व्यक्तीचं नाव. बचावलेल्या प्रवासीवरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. एअर इंडियाच्या विमान दुर्घटनेत गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणींचं निधन. केंद्रीय मंत्री CR Patil यांची माहिती. 6 महिन्यांपासून लंडनमध्ये असलेल्या आपल्या पत्नीला आणण्यासाठी रुपाणी निघाले होते. माजी मुख्यमंत्री विजय रुपाणींचा सुदैवी 1206 अंक हा त्यांच्यासाठी दुर्दैवी ठरला. 1206 अंक सुदैवी असल्याची रुपाणींनी आयुष्यभर भावना बाळगली. रुपाणींच्या कार आणि स्कूटरचा सुद्धा 1206 हाच नंबर होता आणि दुर्दैवानं त्यांचा मृत्यू 2025च्या जून महिन्यात 12 तारखेला म्हणजेच 12/06 तारखेला विमान दुर्घटनेमध्ये झाला. विमान अपघातामध्ये मुस्लिम राष्ट्रीय मंचाचे गुजरात संयोजक बदरुद्दीन हलानी यांचा मृत्यू. अपघातामुळे शोककळा. air india विमान दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना 1 कोटी रुपयांची मदत जाहीर. टाटा ग्रुपकडून 1 कोटी रुपयांच्या मदतीची घोषणा. टाटा समूह air india विमान अपघातातील जखमींचा उपचाराचा सगळा खर्च उचलणार, टाटा समूहाकडून घोषणा. विमान कोसळलेल्या ahmedabad मधील birje medical college च्या वसतिगृहाच्या बांधकामातही मदत करण्याचं टाटा समूहाचं आश्वासन. टाटा समूहाचे प्रमुख N Chandrasekaran यांची माहिती. अपघात झालेल्या विमानामध्ये 169 भारतीय नागरिक होते, तर 53 ब्रिटिश, 7 पोर्तुगीज आणि 1 कॅनडाचा नागरिक होता अशी माहिती. अपघातापूर्वीचा 2 ब्रिटिश नागरिकांचा ahmedabad विमानतळावरचा व्हिडिओ समोर. गुड बाय इंडिया म्हणत बनवलेलं रील समोर. विमान दुर्घटनेतल्या मृतांची ओळख पटत नसल्यानं डीएनए चाचणी करण्याचं आवाहन. गुजरात सरकारकडून नातेवाईकांना डीएनए सॅम्पल्स रुग्णालयात जमा करण्याची विनंती. ahmedabad विमान दुर्घटनेतील एअर इंडियाचं विमान ज्या रुग्णालयावर कोसळलं त्या रुग्णालयाच्या आतला फोटो समोर. या फोटोवरून घटनेच्या भीषणतेचा अंदाज येईल.
air इंडियाचं विमान ज्या ठिकाणी कोसळलं त्या ठिकाणच्या अनेक इमारतींचंही नुकसान, तर परिसरात पार्क केलेल्या काही गाड्याही आगीच्या भक्ष्यस्थानी. केंद्रीय गृहमंत्री amit shah कडून अहमदाबादमधील विमान दुर्घटनास्थळी जात पाहणी. यावेळी गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल, नागरी उड्डाण मंत्री राममोहन नायडू यांचीही उपस्थिती. केंद्रीय गृहमंत्री amit shah नी सिव्हिल रुग्णालयात जाऊन विमान अपघातातील जखमींची भेट घेतली. यावेळी शहांकडून जखमींची विचारपूस. केंद्रीय नागरिक उड्डाण मंत्री राममोहन नायडूंकडून अहमदाबादमधील दुर्घटनास्थळी जात पाहणी. अधिकाऱ्यांकडून घटनेची माहिती घेतली, जखमींची विचारपूस, डॉक्टरांशीही संवाद साधला. एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरोकडून अपघाताची औपचारिक चौकशी सुरू. दुर्घटनेच्या मूळ कारणांचा शोध घेणं चौकशीचा उद्देश. सरकारकडून विविध विषयातील तज्ज्ञांची उच्चस्तरीय समिती देखील स्थापन. तांत्रिक तक्रारींमुळे 2020 ते 2023 दरम्यान जगभरात ड्रीमलायनरची सेवा खंडित. तरीही एअर इंडियानं 40हून अधिक ड्रीमलायनर विमानांची ऑर्डर का दिली? ड्रीमलायनरच्या खरेदीला सरकारनं परवानगी का दिली? विमान अपघातावरून राज ठाकरेंचे सवाल उपस्थित. गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांच्याकडून विमान दुर्घटनेतील जखमी नागरिकांची विचारपूस. अहमदाबादच्या असरवा सिव्हिल रुग्णालयात जात जखमी प्रवाशांची भेट घेतली. एअर इंडियाकडून ahmedabad विमान अपघातानंतर मोठा निर्णय. 12 ते 14 जून दरम्यान अहमदाबादहून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी रिशेड्यूल आणि कॅन्सलेशन फीवर संपूर्ण सूट. 12 जूनपर्यंत बुक केलेल्या तिकिटांवर ही सवलत लागू असेल, एअर इंडियाची माहिती. गुजरातमधील विमान दुर्घटनेनंतर काँग्रेसकडून 3 दिवसांचा दुखवटा जाहीर. काँग्रेसनं मशाल मोर्चा आयोजित केला होता, तोही तूर्तास स्थगित करण्यात आलाय.